जेव्हा शिवा संघटनेचा 28वा वर्धापन दिन होत होता, त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात आपण घोषणा केली की प्रस्थापित राजकीय पक्ष आम्हाला वापरायचं साधन समजतात, प्रस्थापित राजकीय पक्ष आमचं मूल्यमापन करत नाहीये आणि म्हणून कोणाच्या तरी बोटाला धरून जाण्यापेक्षा आता उशिरा का होईना आपला आपला राजकीय पक्ष काढला पाहिजे. ही भावना, ही भूमिका जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची होती, त्या भावनेचा आदर करून आपण 28 जानेवारी 2023 ला शिवा जनशक्ती पार्टी असा नावाचा पक्ष घोषित केला. परंतु बांधवांनो, शिवा नाव हे निवडणूक आयोगाकडे नियमामध्ये बसलं नाही. निवडणूक आयोगाच्या नियमामध्ये धार्मिक नाव चालत नाही आणि शिवा हे भगवान शिवाचं नाव आहे, म्हणून आपल्याला ते नाव घेता आलं नाही. त्यामध्ये वर्ष निघून गेलं. आपण अनेक प्रकारे बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल असल्यामुळं निवडणूक आयोगाने आपल्याला शिवा जनशक्ती पार्टी हे नाव द्यायला नकार दिला आणि म्हणून आपण शिवाच्या ठिकाणी सेवा केलं. सेवा या शब्दामध्ये सेवाभाव आहे जो गेली 30 वर्ष आपण करतो आहोत. आणि राजकीय पक्ष चालवायचा म्हटल्यानंतर कुठल्याही एका जातीवर पक्ष चालत नाही आणि म्हणून हा पक्ष हा बहुजनांचा पक्ष आहे, 18 पगड जाती धर्मियांचा पक्ष आहे, ओबीसीचा पक्ष आहे, उपेक्षितांचा पक्ष आहे. हे स्वरूप निर्माण व्हावं म्हणून आपण नाव बदलताना सुद्धा शिवा या ठिकाणी सेवा केलं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये तांड्यांवरती राहणारा बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाचं पोहरादेवी, जसं आपलं कपिलधार तसं बंजारा समाजाचं पोहरादेवी आहे आणि पोहरादेवीचे संत सेवालाल महाराज आहे. त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. म्हणून आपण बहुजनाची सांगड घालताना मला नावामध्ये शिवा जनशक्ती पार्टी या नावाप्रमाणे SJP असं मला पाहिजे होतं. जसं लोकांचं भारतीय जनता पार्टी BJP हम भी कुछ कम नहीं, तुम्हारा बीजेपी तो हमारा एसजेपी. या भूमिकेतून आपण एसजेपी घेण्यासाठी शिवा नावाचं बदल करून सेवा केलं आणि सेवा नावामध्ये सेवा भाव आहे, सेवा नावामध्ये बहुजनाचा चेहरा आहे, सेवा नावामध्ये संत सेवालाल महाराजाचं सेवा आहे. त्यामुळं फार लवकर 18 पगड जाती आपल्या या सेवा जनशक्ती पार्टीला जुटल्या आणि म्हणून त्या नावाचं रजिस्ट्रेशन आपण दिल्लीच्या निवडणूक आयोगाकडे केलं आणि 28 जानेवारी 2024 परभणीमध्ये शिवा संघटनेचा वर्धापन दिन करताना त्या व्यासपीठावरून महाराष्ट्रातली या पक्षाची पहिली उमेदवारी ही नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभेची मनोहर धोंडे उमेदवार म्हणून आपण जाहीर केली. 28 जानेवारी 2024 ला उमेदवारी जाहीर केली. फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला. एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि मे महिन्यामध्ये मतदान झालं, जून महिन्यामध्ये निकाल आले. बांधवांनो, आपण राज्यभरातल्या कुठल्याही पक्षासोबत युती किंवा आघाडी करायला दारं खुली ठेवली होती आणि ती चर्चा करताना आपल्याला प्रत्येक जण अंडर एस्टिमेट करत होतं, पण शरद पवार यांनी आपल्यासोबत चर्चा केली आणि चर्चा करून लोहा विधानसभेची जागा ही सेवा जनशक्ती पार्टीला देतो असा शब्द देऊन आपण सेवा जनशक्ती पार्टी महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनवून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत गेलो. परंतु पुन्हा तेच झालं. तीन तिवाळ असलेलं हे महाविकास आघाडीचं व्यासपीठ, या व्यासपीठावर दलाल्या करणारे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेच्या लोकांनी पुन्हा आडकाठी आणल्या आणि ऐनवेळी आपल्याला दिलेला शब्द महाविकास आघाडीने सुद्धा पाळला नाही. म्हणून आपण एक लक्षात घ्या, या महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाजाची 9% लोकसंख्या, 9% लोकसंख्या म्हणजे 288 आमदारांमध्ये 9% आमचे आमदार असायला पाहिजे. बांधवांनो, 9% आमदार म्हणजे किती आमदार आहेत?
जवळपास 25 आमदार असायला पाहिजे, पण दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये आमचे 2 आमदार आहेत आणि तेही समाजाचं नाव घेत नाही. राजकीय दृष्टीनं मागासलेला समाज, राजकीय दृष्टीनं उपेक्षित समाज, राजकीय दृष्टीनं दबलेला पिचलेला समाज, अशा पद्धतीचा आमच्या समाजाचा चेहरा. आणि म्हणून त्याला वर काढण्यासाठी आज आपण त्या मन्मथ माऊलीच्या पंचक्रोशीमध्ये वचनबद्ध होऊया की आम्हाला महायुती असेल का महाविकास आघाडी असेल, हे आमचे सारखे दुश्मन आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये महायुतीने फसवलं आणि 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने फसवलं. आणि म्हणून आमची एवढी मोठी ताकद असताना जर आम्हाला फसवेगिरी करत असतील तर बदला घ्यावा की नाही हे तुम्हाला ठरवायचं. बदला घ्यावा स्वाभिमानानं तुम्हाला जर असं वाटत असेल तर कृपा करून हात वर करा. धन्यवाद. 100% लोकांचं मत आहे. बघा, मनोहर धोंडे काय 60 वर्ष वय झालंय, आणखी 10-20 वर्ष राहील, पण भावी पिढ्याचं काय? जर अशा पद्धतीनं आमची लोकसंख्या एवढी असताना लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला 25 आमदार असायला पाहिजे. जसं जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, हे सूत्र जर वापरायचं असेल तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वीरशैव लिंगायत समाजाचे 25 आमदार असायला पाहिजे, पण 5 आमदार सुद्धा नाही. आणि जे आहेत ते समाजाचं नाव सुद्धा घेत नाही. काय कमावलं आम्ही 75 वर्षामध्ये, काय मिळवलं आम्ही 75 वर्षामध्ये? कधी याचा झेंडा, कधी त्याचा दांडा, कधी याच्या जोड्याजवळ, कधी त्याच्या जोड्याजवळ, त्याच्याशिवाय आमच्या पदरात काही पडलं नाही. आणि आजही दुर्दैवाने आमच्यातली प्रस्थापित मंडळी जसं सापाच्या तोंडात बेडूक बसलेला असतंय तर बेडकाला वाटतंय मी किती थंड आहे, पण त्याला कळत नाही की मी सापाच्या तोंडात आहे. तसं आमच्यातली प्रस्थापित मंडळी कोणातरी पक्षाच्या दावणीला वळचणीला बसून आहे. महायुतीचे उमेदवार मराठा, या महाराष्ट्रामध्ये 21% लोकसंख्या मराठ्यांची आहे. एवढं असताना सुद्धा त्यांचा एवढा नैतिक धाक आहे. त्याचं कारण काय बांधवनो? पायलीचे 15 1857 त्यांच्यात नेते आहेत, गल्ली गल्लीत गावागावात त्यांचा नेता आहे. पण 4 पत्र्याच्या रूम मधला जरांगे पाटील जेव्हा उभा टाकतो तेव्हा समाज नेत्याला झुगारून त्या जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा टाकतो, म्हणून त्याची इज्जत वाढते. म्हणून.